हे बघा, हे प्रवीण पाटील.
बिल घुस जाएगा.
साप पकडण्या अगोदर आपण बघू शकता, एवढी सगळी मंडळी जी आहे ती साप बघण्यासाठी इथं आली आहे. यांना दाखव जरा.
हे बघा मंडळी.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय एकदम.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Pravin Patil YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
हिंदी में कौन सा बोला जाता है इसको?
इसको पानी वाला साप बोलते हैं.
पानी वाला, यानी किसी को डस जाएगा तो बचेगा आदमी?
हा, बचेगा. त्या सापामध्ये कुठल्याही प्रकारचं विष वगैरे नसतो आणि साप पण तरी देखील साप चावल्यानंतर माणूस इतका घाबरतो की घाबरल्यानंतर देखील माणसाला झटका, अटॅक येऊ शकतो. एवढा प्रोजेक्ट आहे आणि लेबर कॅम्प आहे, तर या ठिकाणी देखील साप एखादा असं घटना घडली, साप चावला तर इमर्जन्सी इन केस जर तुम्ही साप वगैरे चावला तर कुठल्याही प्रकारे घाबरू नका. त्वरित त्याला सरकारी हॉस्पिटल असतात आपले ठाण्याला असेल सिव्हिल हॉस्पिटल किंवा तर अशा ठिकाणी लगेच घेऊन जा, त्याला जास्त न घाबरवता. कारण साप चावला म्हणजे माणूस मरतोच असं नाही, तर त्याच्यावर औषध उपचार आहे आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये तो केला जातो.
धन्यवाद.